नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, काल परवा मी एका हिंदी यूट्यूब चॅनेलवर चर्चेमध्ये सहभागी झालो होतो आणि तिथे जे संजय दीक्षित हे मित्र आहेत त्यांनी मला एक असा प्रश्न विचारला की काँग्रेसचं भवितव्य काय, काँग्रेसचं परत रिव्हायवल होईल का, काँग्रेसला काँग्रेसचं पुनरुज्जीवन होईल का? तेव्हा मी त्यांना सांगितलं की काँग्रेस हा पक्ष आता एक्सपायरी डेट झालेला आहे, एक्सपायरी डेट झालेला आहे. आणि हे माझं म्हणणं आहे असं नाहीये मित्र, जवळजवळ दहा वर्षापूर्वी जेव्हा सोनिया गांधींनी आपल्याकडे असलेली काँग्रेस पक्षाची धुरा आपला लाडका पुत्र राहुल गांधी यांच्याकडे सोपवण्याचा मनोमन निर्णय घेतला आणि हळूहळू काँग्रेस पक्षामध्ये अध्यक्षपदासाठी राहुल गांधी यांचं लॉन्चिंग सुरू केलं होतं. त्या काळातली ही गोष्ट आहे. मला वाटते मध्य प्रदेशातच कुठेतरी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन वगैरे सुरू होतं आणि त्यावेळेला मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि राहुल गांधी यांचे आरंभीचे सल्लागार वगैरे दिग्विजय सिंग यांनी त्या अधिवेशनात बोलताना एक नेमकी भूमिका मांडली होती आणि ती योग्य भूमिका होती, ती योग्य भूमिका होती. दिग्विजय सिंग असं म्हणाले होते की ज्यांना राहुल गांधींचे वडील राजीव गांधी यांनी राजकारणात आणलं, मोठं केलं, प्रस्थापित केलं, असे माझ्यासारखे म्हणजे दिग्विजय सिंग सारखे जे लोक आहेत यांची एक्सपायरी डेट झालेली आहे, त्यामुळे त्यांनी आता पक्षीय राजकारणातून आणि आपल्या पक्षातून बाजूला होऊन नव्या पिढीच्या हाती नेतृत्व दिलं पाहिजे. त्यांचं म्हणणं बरोबर होतं. मिलिंद देवरा असतील, सचिन पायलट असेल, जितीन प्रसाद असतील, माधव काय ते ज्योतिरादित्य सिंधिया असतील, तरुण गोगोईंचे सुपुत्र आहेत ते, असे लोक जे तरुण पिढी, राहुल गांधींच्या वयाची जी तरुण पिढी काँग्रेसमध्ये पुढे येत होती त्यांना आपलं काय ते आपलं बस्तान बसवायला मदत केली पाहिजे आणि त्यासाठी आपण बाजूला झालं पाहिजे, आपण सल्लागाराच्या भूमिकेत गेलं पाहिजे, कारण आपली एक्सपायरी डेट झाली आहे. दिग्विजय सिंग जे म्हणत होते त्याचा अर्थ साधा सरळ असा आहे की तरुण वयामध्ये, उमेदीच्या काळामध्ये तुम्ही जितकं जिद्दीने एखादं काम करता, सर्वस्व पणा लावून झोकून देऊन काम करता, तेवढं तुम्ही उतार वयात करत नाही.
आणि म्हणून उतार वयात नेतृत्व करायचं नसतं, तर नेतृत्व करणाऱ्याला आपल्या अनुभवाचा फायदा द्यायचा असतो, वेगवेगळे सल्ले द्यायचे असतात, त्याच्या चुका दाखवायच्या असतात आणि योग्य मार्गासाठी मार्गदर्शन करायचं असतं. तर आपण एक्सपायरी डेट झालेले आहोत असं जेव्हा दिग्विजय सिंग म्हणतात तेव्हा त्याचा साधा सरळ अर्थ असा असतो की आपण आता तितकी ताकद लावून लढू शकत नाही आणि म्हणूनच राजकारणातली लढाई जिंकण्याची आपली क्षमता संपलेली आहे. मित्रांनो, एक्सपायरी डेट म्हणजे काय असते? आपण जेव्हा एखादं औषध घेतो किंवा एखादा खाद्यपदार्थ घेतो, तो खाद्यपदार्थ कधीपर्यंत खाल्ला जावा किंवा ते जे औषध असतं त्या औषधाची उपयुक्तता किती तारीखपर्यंत चालेल आणि त्यानंतर त्याची उपयुक्तता संपेल, यासाठी ती एक्सपायरी डेट मुद्दाम सांगितलेली असते की ह्या मुदतीत ह्या गोष्टीचा वापर करा. औषधाची गोष्ट घेतली आपण तर औषधाची गोष्ट अशी असते की त्या ठराविक मुदतीमध्ये म्हणजे एक्सपायरी डेटच्या आत त्या औषधाचा वापर केला नाही तर एक्सपायरी डेट संपल्यानंतर ते औषध उरत नाही, तर त्याचा विषप्रयोग होऊ शकतो. आणि म्हणून एक्सपायरी डेट झालेल्या गोष्टी फेकून द्या, त्याचा उपयोग करू नका, हा निर्बंध घातलेला असतो. प्रत्येक कंपनीवर हे सक्ती असते की तुम्ही जी वस्तू बाजारामध्ये विकायला आणाल त्याच्यावर एक्सपायरी डेट असली पाहिजे. मग जी तिथे असेल ती इथे पण असली पाहिजे. पण काँग्रेसने स्वातंत्र्योत्तर काळात जे राजकारण सुरू केलं त्या राजकारणामध्ये एक चुकीचे पायंडे असे पाडले की अक्षरशः कबरीत पाय जाऊन पोहोचलाय तरीही माणसं सत्तेवरून बाजूला व्हायला तयार नाही. अगदी अलीकडच्या काळात मला आठवतं, नरसिंहराव पंतप्रधान होते. अशा वेळेला भारताच्या पं परराष्ट्र मंत्रीपदावर दिनेश सिंग नावाचे एक जुने काँग्रेस नेता होते. उत्तर प्रदेशचे पूर्व संस्थानिक असलेले दिनेश सिंग हे परराष्ट्र मंत्री होते, पण ते अक्षरशः कोमामध्ये होते. पण त्यांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी ना पंतप्रधानांनी केली आणि ते तर स्वतः दिनेश सिंग हे शुद्धीतच नव्हते. म्हणून एक वेळ अशी आली की राष्ट्रसंघाच्या बैठकीला आपला परराष्ट्रमंत्री जाऊ शकत नाही आणि परराष्ट्र राज्यमंत्री सलमान खुर्शीद हे अगदी कोवळ्या वयाचे होते, म्हणून नरसिंहराव यांनी विरोधी नेता असलेल्या अटल बिहारी वाजपेयी यांना विनंती केली की त्यांनी भारतीय शिष्टमंडळाचं राष्ट्रसंघामध्ये नेतृत्व करावं. लोकशाहीचा एक चांगला पायंडा म्हणता येईल, पण दुसरीकडे त्यातून एक नामुष्की लपवली गेली होती की आपला परराष्ट्र मंत्री हा काय तो रुग्णशय्येवर पडलेला आहे, पण तो राजीनामा देत नाही की आपण त्याला हाकलण्याच्या परिस्थितीत नाही. मुद्दा इतकाच मित्रांनो, एक्सपायरी डेट होऊन गेली म्हणजे काय, गमतीमध्ये नाही, सहजगत्या बोललेले नाही. दिग्विजय सिंग अत्यंत विचारपूर्वक एक चांगली गोष्ट बोलले होते, पण काँग्रेसमधल्या नेत्यांना ती पचणं अशक्य होतं आणि म्हणूनच काँग्रेस पक्ष हळूहळू अशा एक्सपायरी डेट होऊन गेलेल्या लोकांनी काँग्रेस पक्षाचीच एक्सपायरी डेट जवळ आणली. काँग्रेसला नवी संजीवनी मिळूच शकली नाही. नेत्यांचीच मुलं नेता होत राहिली आणि उमेदीने ज्यांना काहीतरी करून दाखवायचे, कर्तृत्ववान माणसाची सगळ्यात मोठी अडचण असते की त्याला कुठचं तरी पद, कुठचं तरी यश मिळालं तर त्याची भूक भागत नाही. त्याला सातत्याने नवनवं आव्हान स्वीकारायला आवडत असतं, कारण त्याला आपल्या क्षमतेला काहीतरी खाऊ घालणं आवश्यक असतं, क्षमतेची भूक भागवणं आवश्यक असतं आणि म्हणून आव्हानं पेलणं हा नव्या पिढीचा हव्यास असतो, आग्रह असतो. पण त्यांना तुम्ही उपाशी ठेवलं तर मग त्यांना आपली कार्यक्षमता आणि आपली कुशलता, आपली गुणवत्ता पडताळून बघण्यासाठी इतर मार्ग शोधावे लागतात. काँग्रेसमध्ये जेव्हा ही प्रक्रिया बंद झाली तेव्हा काँग्रेसमधून लहान मोठे अनेक नेते बाजूला होऊन त्यांनी वेगवेगळे प्रादेशिक पक्ष काढले. अगदी अलीकडच्या काळात तुम्ही ममता बॅनर्जी बघू शकता, जगनमोहन रेड्डी बघू शकता, शरद पवार असतील किंवा आणखीन तुमचे चंद्राबाबू नायडू, चंद्रशेखर राव तेलंगणाचे, असे अनेक जण सापडतील. अगदी त्याच्याही आधी भारतीय लोकदल स्थापन करणारे चरण सिंग साठच्या दशकामध्ये त्यांनी नेहरूंशी पटत नाही म्हणून काँग्रेस बाहेर पडून उत्तर प्रदेशात भारतीय क्रांती दल नावाचा एक वेगळा पक्ष स्थापन केला. पण या लोकांना जर काँग्रेसमध्ये सामावून घेतलं असतं तर त्यांच्या कर्तृत्वाचा फायदा काँग्रेसला मिळाला असता आणि काँग्रेस हा अतिशय मजबूत संघटना असलेला एक पक्ष बनू शकला असता. पण जिथे एक्सपायरी झालेले लोकसुद्धा, नेतेसुद्धा जागा आणि अधिकारपद अडवून बसत असतील तर त्या पक्षाची वाढ खुंटत असते. आत्ता आत्ता काल परवा महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत भारतीय जनता पक्ष प्रणित महायुतीला मिळालं. ते बहुमत मिळाल्यानंतर सरकार बनत नाहीये, मंत्रिमंडळ बनत नाहीये म्हणून चिकार टीका झाली. पण मला आठवतं की दोन मुख उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यात मी सांगितलं होतं की मंत्रिमंडळ विस्ताराला थोडा विलंब होईल, पण देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळाचा चेहरा आणि मोहरा बदललेला दिसेल. म्हणजे कमीत कमी जुने लोक, कमीत कमी एक्सपायरी डेट झालेले लोक आणि अधिकाधिक नव्या उमेदीचे लोक यांचा मंत्रिमंडळात समावेश असेल हे भाकीत मी केलं होतं आणि ते खरं ठरलं. भाजपला गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जी प्रचंड उभारी आली त्याचं सगळ्यात मोठं कारण काय असेल तर एक्सपायरी डेट झालेल्यांना मोदी शहांनी खड्यासारखे बाजूला करून नव्या नव्या नेतृत्वाला संधी दिलेली आहे. काँग्रेसमध्ये नेमकी तीच गोष्ट होऊ शकली नाही गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये. आणि तिथे म्हणजे गांधी घराण्यातला पुढच्या पिढीचा नेता येतो, पण बाकी सगळे एक्सपायरी डेट झालेलेच काँग्रेस चालवायला बघतात. साधारण पाच सहा वर्षापूर्वी राजस्थानची निवडणूक तरुण नेता सचिन पायलटने जिंकून दाखवली. मध्य प्रदेशात ज्योतिरादित्य शिंदे यांनी चमत्कार करून दाखवला होता, पण त्यांनाच खड्यासारखे बाजूला करायचे आणि जुने एक्सपायरी डेट झालेले अशोक गेहलोत किंवा कमलनाथ यांनाच पुढे रेटायचं, हे जे काँग्रेसचं तंत्र होतं त्यामुळे काँग्रेसचीच एक्सपायरी डेट जवळ आलेली. आणि आता त्याची ग्वाही राहुल गांधींचे एक प्रकारे नातेवाईक किंवा गांधी परिवारातलेच एक राजकीय अभ्यासक तहसीन पुनावाला ही गोष्ट सांगायला लागलेत की काँग्रेस कोसळते, काँग्रेस is collapsing. Barkha Dutt हिच्या मोजो नावाच्या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीमध्ये हा तहसीन पुनावाला सांगतो काँग्रेसला आता भविष्य उरलेलं नाही, काँग्रेस ही नामशेष होत चालली आहे, काँग्रेस मरणासन्न झाली आहे. आणि हा कोण आहे? काल परवा लोकसभेवर निवडून आलेल्या प्रियंका वाड्रा यांचा पती रॉबर्ट वाड्रा याच्या बहिणीचा नवरा म्हणजे तहसीन पुनावाला आहे. तहसीन पुनावाला हा अधिकृत काँग्रेसचा प्रवक्ता किंवा नेता नाही, पण आपण कट्टर काँग्रेस समर्थक आहोत आणि आपण कट्टर भाजप विरोधक आहोत हे तहसीन पुनावालाने कधी लपवलेलं नाही. पण तो ठामपणे सांगतोय की काँग्रेस आता मरणासन्न झालेली आहे, काँग्रेस ढासळते, काँग्रेस कोसळते. तर तो का असं म्हणतोय याच्याकडे जर कोणी बघणार नसेल काँग्रेसवाला तर काँग्रेसला भवितव्य नसतं मित्रांनो, भवितव्य नसतं. आणि म्हणून संजय दीक्षित किंवा त्यांच्याशी चर्चा करताना मी सांगितलं की काँग्रेसला भविष्य कसं असेल, काँग्रेसला वर्तमानच नाहीये.
कारण काँग्रेस भूतकाळातून वर्तमान काळात यायला तयार नाही. मित्रांनो, आपण नेहमीच्या जगण्यात म्हणतो भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ. भूतकाळ म्हणजे इतिहास होऊन गेलेलो आणि आपण आत्ता जगत असतो त्याला वर्तमान काळ म्हणतात. आणि वर्तमान काळानंतर येणारा जो असतो तो भविष्यकाळ असतो. पण तुम्ही वर्तमान काळात भूतकाळातून आलेले असता आणि म्हणूनच भूतकाळाच्या पायावर घट्ट रोवून पाय रोवून तुम्ही उभे राहिलात तर भविष्य काळामध्ये तुम्हाला झेपावता येतं. पण तुम्ही भूतकाळातच रमून गेलात, तुमचे पाय हे भूतकाळाच्या जमिनीवर उभे असले पाहिजेत. तुमच्या पायाखाली, वर्तमानाच्या पायाखाली भूतकाळाची जमीन असली पाहिजे. पण वर्तमान काळाचे पाय हे भूतकाळामध्ये रुतून बसले असतील तर त्याला भूत भविष्य काळामध्ये झेपावता येत नाही. आणि ज्या वर्तमानाचे पाय हे भूतकाळात घट्टपणे रुतून बसलेले असतात, अडकून बसलेले, फसलेले असतात, त्याला झेपावण्याचा विचार सुद्धा करता येत नाही. कारण जोपर्यंत वर्तमानाचे पाय भूतकाळातून मुक्त होत नाहीत तोपर्यंत पंखामध्ये झेप घेऊन उडणं अशक्य असतं. पाय सोपवावे. पक्षी पकडतात कसे? पक्षी पकडतात म्हणजे पक्ष्यांचे पाय कुठेतरी अडकले पाहिजेत आणि ते अडकले तर पंख फडफडवून सुद्धा पक्षी उडू शकत नसतो, झेपावू शकत नसतो. काँग्रेसची अवस्था नेमकी तशी झालेली आहे की राहुल गांधींच्या पणजोबांनी, आजोबांनी, आजींनी, पित्यांनी, आईनी कथा किती सुंदर भविष्य काय ते संपन्नता काँग्रेस पक्षाला आणली होती, काँग्रेस पक्षाला यश मिळवून दिलं होतं. हा सगळा भूतकाळ आहे. इंदिरा गांधींनी दोनदा दोन तृतीयांश बहुमत मिळालं, हा काँग्रेसचा भूतकाळ आहे. इंदिरा गांधींनी प्रस्थापित काँग्रेस नेतृत्वाला बाजूला करून दोनदा काट टाकली काँग्रेसची आणि काँग्रेसला दोनदा एकाहत्तर आणि ऐंशी असं दोन वेळेला लोकसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमत मिळालं. हे बहुमत असलं, सत्य असलं तरी तो भूतकाळ आहे. इंदिरा हत्येनंतर राजीव गांधींना चारशे पंधरा जागा मिळाल्या लोकसभेच्या, हा भूतकाळ आहे. वस्तुस्थिती आहे पण भूतकाळ आहे. पण राजीव गांधींना इतकं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर अवघ्या पाच वर्षानंतर ते बहुमत टिकवता आलं नाही. साधं बहुमत टिकवता आलं नाही, चारशे सोडा दोनशेचा पल्ला ओलांडता आला नाही. सोनिया गांधींनी दोन हजार चार मध्ये काँग्रेसला परत सत्तेत आणलं तरी आपल्या पतीने पराभूत होताना ज्या एकशे सत्त्याण्णव जागा मिळवल्या तेवढ्या सुद्धा सोनिया गांधींना जिंकता आल्या नव्हत्या.
दोन हजार चार मध्ये भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये फक्त सात जागांचा फरक होता, एकशे अडतीस आणि एकशे शेहेचाळीस. हा जमवाजमव करून, जुगाड करून सोनिया गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना मंत्रिपदावर सत्तेत आणून बसवलं, पण ते यश नव्हतं. ती तडजोडी होत्या, ती लांडी लबाडी होती, जुळवाजुळव होती, तडजोड होती. दोन हजार नऊ मध्ये परत काँग्रेसला सत्ता मिळाली, दोनशे सहा जागा मिळव मिळाल्या, पण बहुमताचा पल्ला गाठता आला नव्हता. त्यामुळे सोनिया गांधींचा जो भूतकाळ आहे, जो काँग्रेसचा अलीकडचा भूतकाळ आहे, त्यामध्येच सोनिया गांधी नव्हे तर त्यांचे सगळे सवंगडी आणि त्यांचे पुढच्या पिढीचे वारस प्रियंका वाड्रा आणि राहुल गांधी यांचे पाय आईच्या अर्धवट अपयशामध्ये रुतून बसलेले आहेत. आणि तिथे तो तहसीन पूनावाला सांगतोय की काँग्रेस ढासळते, कारण काँग्रेस काट टाकायला तयार नाही. एक्सपायरी डेट झालेल्या गोष्टी ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या असतात, फेकून द्यायच्या असतात. पण आज सुद्धा काँग्रेसचे बहुतांश निर्णय घेणारे लोक बघितले तर ते आउटडेटेड आहेत. आज राहुल गांधींचं धोरण ठरवणारे कोण आहेत? जयराम रमेश, राजीव गांधींनी ज्यांना मैदानात आणलं ते. नव्या पिढीच्या नेत्यांनी एक एक करून काँग्रेस सोडली, ते भाजपत गेले. तेव्हा काँग्रेसला भूतकाळातून आपले पाय सोडवावे लागतील आणि तशी शक्यता दिसत नाही. कारण कारण कर्तृत्वहीन गांधी परिवाराचे जे वारस आहेत ते काँग्रेसला पुढे घेऊन जाणार नाहीत. ते पुण्याईवर जगायला बघतात, आपल्या कर्तृत्वावर पक्षाला पुढे घेऊन जाण्याची. इंदिरा गांधींनी नेहरूंच्या वारसा मिळवला, पण आपलं कर्तृत्व दाखवून काँग्रेसला काट टाकायला लावली आणि काँग्रेसला परत एकदा नव्या स्वरूपात जनमानसात रुजवलं, काँग्रेसला नवा चेहरा दिला. राजीव गांधींनी तो थोडासा प्रयास केला, पण सोनिया गांधींनी त्यातलं काहीही केलं नाही. सोनिया गांधी ह्या फक्त पूर्वजांच्या पुण्याईवर काँग्रेसला आणि गांधी परिवाराला जगवायला बघत होत्या आणि पुण्याईवर जगणाऱ्या आजपर्यंत जगातल्या कुठल्याही घराण्याच्या वारसाला पुढे काही करता आलं नाही. अफगाणिस्तानचा पूर्वकाळातला राजा हा कुठेतरी युरोपात एका गावात बसलेला आहे, आज सुद्धा हयात आहे, पण उपयोग काय? पेशव्यांचेही कोणी वारस आहे म्हणतात, अगदी बाबरापासून औरंगजेबाचे वारस कलकत्त्यात कुठेतरी आहे म्हणतात, त्याचा उपयोग काय सांग?
शे दोनशे चारशे वर्षापूर्वीच्या राजे रजवाडांचे वारस आज सुद्धा हयात आहेत, पण पूर्वजांच्या पुण्याईवर त्यांना जगता येणं किंवा राज्य करता येणं शक्य आहे का? राहुल गांधी, प्रियंका वाड्रा या काँग्रेसला गर्तेतून बाहेर काढू शकत नाहीत, कारण गर्तेतून बाहेर काढण्यासाठी कर्तबगारी लागते, कर्तृत्व लागतं. त्याचा मागमूस ना राहुल गांधींकडे आहे, ना प्रियंका वाड्रांकडे आहे, ना सोनिया गांधींकडे होता. हा त्याचा डंका पिटला म्हणून काही लोकांची दिशाभूल होऊ शकते, पण म्हणून तुम्ही तुमच्या हेतूमध्ये यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून काँग्रेसवर विसंबून असलेल्या, काँग्रेसच्या खिरापतीवर जगणाऱ्या बुद्धिजीवी, अभ्यासक, विश्लेषक, पत्रकार, संपादक यांना जो खोटा आशावाद आहे की काँग्रेसचं पुन्हा रिव्हायवल होईल, काँग्रेसचं पुनरुज्जीवन होईल आणि आपल्यासाठी अच्छे दिन येतील, तर ते भ्रमात वावरत आहेत, ते मूर्खाच्या नंदनवनात जगत आहेत. काँग्रेस मेल्यात जमाय, मेल्यात जमाय. आणि हा आशावाद किती खुळा असतो बघा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि भारतीय जनता पक्षाला मोदींच्या नेतृत्वाखाली नुसतं बहुमत नाही तर तीनशे तीन जागा मिळाल्या. तेव्हा खवळलेले पुरोगामी विचारवंत अभ्यासक योगेंद्र यादव म्हणाले होते, काँग्रेस मेली पाहिजे. किती राग आला होता बघा, किती राग आला होता. हे काँग्रेसच्या मेहरबानीवर जगणारे बुद्धिवंत आहेत. काँग्रेसने फेकलेल्या तुकड्यावर जगणारे बुद्धिमंत हे कधीही आपल्या मालकाला योग्य सल्ला देऊ शकत नाहीत की त्याचा चुकताना कान पकडण्याची हिंमत बाळगू शकत नाही, हिंमत दाखवू शकत नाही. आणि अशा लोकांच्या सल्ल्यावर जर मालक किंवा धनी चालणार असेल तर त्याचंही वाटोळं अपरिहार्य असतं. पाच वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस मस्ट डाय असं म्हणणारे योगेंद्र यादव जेव्हा त्याच राहुल गांधींच्या त्याच काँग्रेसच्या पदयात्रेमध्ये खांद्याला खांदा लावून सहभागी होतात आणि त्याच राहुल गांधींकडून अपेक्षा बाळगतात, तेव्हा ती भिकेची अपेक्षा बाळगत असतात, कर्तृत्वाची अपेक्षा बाळगत नसतात. त्यांचा अपेक्षाभंग हा अपरिहार्य असतो. आणि तेच तहसीन पूनावाला सांगतोय की राहुल गांधी हे हळूहळू काँग्रेसला एन जी ओ बनवत आहेत, काँग्रेसला आंदोलनजीवी बनवत आहेत आणि आंदोलनातून चळवळी उभ्या राहतात, खळबळ माजते, पण पक्ष आणि संघटना उभी राहत नाही, संघटनेला जीवदान मिळत नाही किंवा संघटनेला पक्षाला बाळसं येत नाही. त्यामुळे खुद्द राहुल गांधींच्या अत्यंत जवळचा नातलग असलेला प्रियंका वड्राच्या नणंदेचा नवरा तहसीन पूनावाला सांगतोय की काँग्रेस ढासळते, त्याचा साधा सरळ अर्थ इतकाच आहे की काँग्रेसची एक्सपायरी डेट होऊन गेली आहे. त्याला तुम्ही जगवण्याचा प्रयत्न करा, व्हेंटिलेटरवर ठेवा, पण व्हेंटिलेटरवर असं जे शरीर हवा आत घेतं आणि हवा बाहेर सोडतं, पण त्या पलीकडे त्याला संजीवनी मिळत नाही. तसं व्हेंटिलेटरवर असलेल्या काँग्रेसला संजीवनी मिळण्याची शक्यता नाही किंवा काँग्रेस परत एकदा उठून आपल्या पायावर उभा राहण्याची शक्यता नाही. ज्या दिवशी मतदार उरल्या सुरल्या नळ्या काढून घेईल तेव्हा निवडणूक आयोगच जाहीर करेल काँग्रेस हा पक्ष, ती संघटना मेली आहे. तहसीन पुनावाला पोट तिडकीने जे सांगतोय ते जर राहुल गांधी आणि त्याची नातलग असलेली प्रियंका वाड्रा ऐकणार नसेल तर मग काँग्रेसला वाचवणार कोण? योगेंद्र यादव नाही वाचवू शकत. काँग्रेस is dying. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.